लोकसभेच्या निवडणुका यावेळी सगळ्यात जास्त चुरशीच्या होत आहेत. अनेक पक्षांपुढे करो किंवा मरोची स्थिती आहे. मात्र तरीही शरद पवार असू दे किंवा ठाकरे असू देत, दोघंही पक्ष गेल्यानंतर तितक्याच ताकदीने लढतायत. शरद पवारांनी तर त्यांच्या बेरजेच्या राजकारणाला पुन्हा एकदा नवी झळाळी दिली आहे. आंबेक मतदारसंघात शरद पवार जातीने लक्ष घालून अनेक नाराजांना पक्षात घेतात. मात्र त्याचवेळी शरद पवारांच्या या चालीला तितक्याच ताकदीने फडणवीसांनी देखील उत्तर दिलंय. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून आमचाच नेता चाणक्य असल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे या शह कटशहाच्या राजकारणात नेमका कोणता नेता पुढे आहे हे ठरणार आहे ठराविक जागांच्या निकालानंतर. त्यामुळे नेमक्या या जागा कोणत्या आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर पवार की फडणवीस, खरे चाणक्य कोण हे ठरवणारी पहिली जागा आहे माढा लोकसभेची. माढा लोकसभा मतदारसंघ हा खरं तर शरद पवारांचा बालेकिल्ला होता. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून आल्यानंतर हा मतदारसंघ भाजपकडे गेला. दोन हजार चोवीस मध्ये देखील भाजपने पुन्हा निंबाळकरांनाच उमेदवारी दिली. मात्र यामुळे अकलूजचे मोहिते पाटील नाराज झाले. मग शरद पवारांनी देखील या नाराजीचा फायदा घेत मोहिते पाटलांना आपल्या बाजूला करून घेतलं आणि धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी दिली. मात्र याआधी देखील पवारांनी एक महत्त्वाचा गेम खेळला होता. पवारांनी याआधी महादेव जानकर यांचं नाव माढ्यासाठी चर्चेत आणलं. त्यामुळे झाल्या दोन गोष्टी. एकतर मोहिते पाटलांवर तुतारीच्या चिन्हावर लढायचा निर्णय लवकरात लवकर घेण्यासाठी दबाव आणला गेला, तर दुसऱ्या बाजूला जानकर यांना महायुतीत ठेवण्यासाठी त्यांना जागा वाटपात किमान एक तरी जागा देण्याचा दबाव महायुतीवर आला आणि शेवटी अजित पवार गटाची परभणीची जागा जानकरांना सोडण्यात आली. त्यामुळे माढ्यातून शरद पवारांनी एकाच दगडात दोन पक्षी मारल्याची चर्चा आहे. मात्र फडणवीसांनी देखील यानंतर शरद पवारांना तशाच चालींनी उत्तर दिलंय. विरोध होऊन देखील रणजितसिंह निंबाळकरांच्या उमेदवारी मागे ते भक्कमपणे उभे राहिले. उत्तमराव जानकर जेव्हा पक्ष सोडून जाण्याच्या तयारीत होते तेव्हा फडणवीसांनी त्यांना थांबवण्यासाठी स्वतः मध्यस्थी केली. त्यामुळे आता माढ्याचा सामना फडणवीस विरुद्ध पवार झाल्याचं चित्र आहे. असंच फडणवीस आणि पवार यांची ताकद बघणारा दुसरा मतदारसंघ म्हणजे नगर दक्षिण. नगर दक्षिण मधून स्थानिक भाजप नेत्यांचा विरोध असताना देखील भाजपने सुजय विखे यांना पुन्हा मैदानात उतरवलंय. अशा वेळी मग अजित गटाकडून इच्छुक असणारे निलेश लंके हे नाराज झालेत.
पवारांनी मग मागच्या सर्व गोष्टी विसरत बेरजेचं राजकारण पुन्हा अंमलात आणलंय आणि लंकेंना जवळ केलंय. त्यामुळे आता भाजपच्या उमेदवारी पुढील डोकेदुखी वाढलेली आहे. निलेश लंकेंना नाराज भाजप नेत्यांचा देखील पाठिंबा मिळावा यासाठी शरद पवार गटाचे प्रयत्न चालूच आहेत. तर फडणवीस स्वतः स्थानिक नेत्यांशी बोलत आहेत. थोडक्यात या जागेवरून देखील चाणक्य कोण हे स्पष्ट होणार आहे. यानंतर तिसरी महत्वाची जागा आहे बारामती. या जागेवर शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी लढत असली तरी देखील ही लढत घडवून आणलेली आहे फडणवीसांनी. बारामती लोकसभेची जागा जिंकायची यासाठी फडणवीसांनी दोन हजार चौदा पासूनच जंगजंग पिछाडलं होतं. त्यातच राष्ट्रवादीच्या फुटीत देखील फडणवीसांची महत्वाची भूमिका होती. अशा वेळी अजित पवारांना बारामतीमधून शरद पवारांच्या विरोधात उभं करणं, अजित पवार विरोधकांना शांत करून त्यांना कामाला लावणं यात फडणवीस थेट इन्व्हॉल्व्ह आहेत. अगदी इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, त्यानंतर उमेदवारी जाहीर करून थेट प्रचारात उतरलेले विजय शिवतारे यांना फडणवीसांनीच शांत केलंय. शहरी भागातून देखील फडणवीसांनी भाजपची पूर्ण यंत्रणा सुनेत्रा पवार यांच्या मागे उभी केली आहे. त्यामुळे शरद पवारांना थेट होम पिचवर फडणवीसांनी आव्हान दिलंय. आता हे आव्हान शरद पवार कसं पेलतात यावरून देखील राज्यातला खरा चाणक्य कोण हे ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.